आज टिटवाळा येथे मंदिर रोडला सो जाधवताई आणि आमचे मित्र जाधव साहेब यांचं डेंटिस्टचं क्लिनिक, त्याचं उद्घाटन आज माझ्या हस्ते केलेलं आहे. आपल्याकडे अनेक डॉक्टर्स असतात, अनेक दवाखाने असतात, काही बोगस पण असतात, काही चांगले पण असतात. मला खात्री आहे ताईंबद्दल, कारण त्यांच्या पाठीमागे जे आहेत ते स्वच्छ मनाचे आहेत आणि समाजात एक वेगळं स्थान असलेले व्यक्ती आहेत. त्यामुळे लोकांना पण चांगली सर्व्हिस भेटेल आणि जे टिटवाळाकरांना आवश्यक होतं की बाबा एक चांगलं उच्च दर्जाचं डेंटिस्ट आपल्या टिटवाळ्यामध्ये पाहिजे. सध्या काय होतं, मांडा टिटवाळा बोलला तर एक बाजूला पडलेला भाग आहे. सगळे डेंटिस्ट असतील, सगळे हॉस्पिटल असतील कल्याण शहरामध्ये आणि इथे स्कोप लोकांना भेटत नाही. यांच्याकडनं फार चांगल्या कामाची अपेक्षा करून मी उद्घाटनाला आलेलो आहे. त्यामुळे थोड्या दिवसांनी मी पुन्हा भेट देणार आणि फीडबॅक घेणार, पण आशा आहे चांगलं काम होतील. त्यामुळे दोघांना पण, ताईंना पण आणि जाधव साहेबांना पण खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपण सर्व त्यांच्या पाठीशी उभे राहूया. चांगली सर्व्हिस केली, चांगलं फीडबॅक त्याच्यातून येतं, हे माझा अनुभव आहे. कारण मी जरी डॉक्टरचं हे नसलं माहिती मला, पण कल्याणमधील एवढ्या डॉक्टरांशी मी संबंधित आहे की कधी कधी असं वाटतं की मी स्वतःच डॉक्टर आहे. त्यामुळे काही चांगल्या काम करतील असे आपण आशा बाळगूया.
नमस्कार, मी मृणाली आनंद जाधव काटे. मी इंटिरियर डिझायनर आहे बाय प्रोफेशन आणि माझी बहीण डॉक्टर वर्षा आनंद जाधव हिला खूप खूप शुभेच्छा हिच्या नवीन प्रवासासाठी आणि पुढच्या वाटचालीसाठी हिला ऑल the best.
मी असं स्वप्नात देखील वाटलं नव्हतं की माझी मुलगी BDS होईल म्हणून आणि त्याच्यासाठी कष्टही करावे लागतात. शेवटी कष्टाशिवाय फळ मिळत नाही. माझ्या मुलीने जे प्रयत्न केले, मी केवळ त्यांचं नाम मात्र आहे, मुलीने प्रयत्न केल्यामुळे ती झालेली आहे.
माझं नाव डॉक्टर वर्षा आनंद जाधव. मी BDS झालेली आहे. आज माझ्या क्लिनिकचं ओपनिंग झालेलं आहे आणि या ओपनिंगच्या पाठी खूप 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 लोकांचे कष्ट आहेत, जसे की माझे आई वडील, माझा भाऊ, माझी बहीण, सर्वांची मदत मला खूप मिळाली आणि आज मी जे काही आहे ते फक्त आणि फक्त माझ्या फॅमिलीमुळेच आहे आणि माझे फ्रेंड सर्कल जे काही आहे त्यांच्यामुळेच आहे. आणि आपल्या टिटवाळ्यात हा दातांचा दवाखाना जो ओपन झालेला आहे, तिथे तुम्हाला सर्व प्रकारच्या फॅसिलिटीज मिळतील आणि कमीत कमी दरात मी करण्याचा प्रयत्न करेन आणि सर्वांना, गरजू लोकांना मदत करण्याचीही मी प्रयत्न करेन. माझ्या प्रकारे जितकी मदत होईल तेवढी मी मदत करेन आणि आपण नक्की व्हिजिट द्या मीरादत्त डेंटल क्लिनिकला. आत्ता आपल्या इकडे सर्व प्रकारच्या ट्रीटमेंट होणार, दात वाचवला काढायच्या ऐवजी वाचवण्याच्या ट्रीटमेंट होणार, हे मी तुम्हाला सांगू इच्छिते. Thank you.
खरं तर मी डॉक्टर वर्षाचा भाऊ आहे आणि आमच्या आईवडिलांनी आमच्यासाठी खूप काही कष्ट केले, आजपर्यंत आम्हाला शिकवलं, मोठं केलं. खूप काही त्यांनी कष्ट सोसले, <clears throat> यातना सोसल्या, त्यानंतरच आम्ही एवढे मोठे झालो. आणि प्रत्येकजण काय काय ना काय काय ना काय थोडक्याच्या माध्यमाने थोडंफार काहीतरी आम्ही केलं. मी स्वतः MBA आहे, माझी बहीण डॉक्टर झाली. आता आम्हाला सगळ्यांना खूप खुशी आहे ती डॉक्टर झाली आणि पुढील तिची वाटचालीस आमच्या शुभेच्छा आहेत.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर.